कुंभ राशीवाल्यांनो, अशी संधी फक्त नशीबवाल्यांनाच मिळते आणि तुम्हाला ती संधी मिळणार आहे. या संधीचं सोनं करा. कुंभ राशीच्या जातकांसाठी फेब्रुवारी 2025 हा महिना अत्यंत खास ठरणार आहे. ग्रहांच्या अनुकूल स्थितीमुळे तुम्हाला नवनवीन संधी मिळतील आणि जीवनातील अनेक आव्हानांना यशस्वीरित्या मात करता येईल. हा महिना तुमच्यासाठी एका नव्या अध्यायाची सुरुवात असेल. मोठमोठ्या संधी उपलब्ध होणार आहेत. तुम्हाला फक्त ती संधी ओळखता आली पाहिजे. या संधीमुळे तुमचं पूर्ण आयुष्य बदलून जाणार आहे. तुम्हाला ती संधी कोणत्या गोष्टीमुळे मिळणार आहे ते आता आपण पाहूयात. करिअर आणि व्यवसाय. फेब्रुवारीचा महिना प्रगतीचा महिना असणार आहे. कुंभ राशीच्या नोकरी करणाऱ्या व्यक्तींनी फेब्रुवारी महिन्यात मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही गेल्या काही महिन्यांपासून ज्या प्रकल्पावर मेहनत घेत आहात त्याचे उत्कृष्ट परिणाम दिसून येतील. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाचं कौतुक करतील आणि तुम्हाला पदोन्नती किंवा वेतनवाढ मिळण्याची शक्यता आहे. नवीन नोकरीची संधी उपलब्ध होणार. जर तुम्ही नवीन नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर फेब्रुवारी महिना तुम्हाला मोठ्या कंपनीत किंवा हाय प्रोफाईल पदावर जाण्याची संधी नक्कीच देईल. जागरूकता ठेवा. सहकाऱ्यांकडून स्पर्धा होऊ शकते, त्यामुळे तुमच्या कामात शिस्त ठेवा आणि कोणतेही चुकीचे निर्णय घेण्यापासून दूर राहा. दुसरा आहे ते म्हणजे व्यवसाय. नवीन प्रकल्प सुरू करण्याची किंवा विस्तार करण्याचा हा महिना लाभदायक ठरेल. नवीन भागीदारीत उत्तम महिना असणार आहे. तुम्हाला एखाद्या अनुभवी व्यक्तीशी भागीदारी करण्याची संधी मिळेल, ज्यामुळे व्यवसायाला गती मिळेल. आंतरराष्ट्रीय व्यापार करण्याची संधीही मिळेल. परदेशी ग्राहकांशी संपर्क वाढवण्यासाठी योग्य वेळ आहे. नवीन करार किंवा निर्यातीमुळे मोठा आर्थिक फायदा होणार आहे. जुने प्रकल्प पूर्ण होतील. गेले काही महिने प्रलंबित केले असलेले प्रकल्प मार्गी लावता येईल. स्वतंत्र काम करणारे तुमच्याकडे प्रकल्पाची संख्या वाढेल. ग्राहकांचा विश्वास जिंकून तुम्हाला दीर्घकालीन काम मिळू शकणार आहे. त्यानंतर आहे आर्थिक स्थिती. संपत्तीचे आगमन होणार. धनप्राप्तीचे मार्ग, गुंतवणुकीतून लाभ होणार. शेअर बाजार, म्युच्युअल फंड किंवा रिअल इस्टेटमध्ये केलेल्या गुंतवणुकीतून चांगला फायदा मिळेल. अनपेक्षित धनलाभ होईल. वारस हक्काने किंवा अचानक मिळालेल्या लाभांमुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. फेब्रुवारी महिन्यात तुम्हाला खर्चावर नियंत्रण ठेवता येईल, ज्यामुळे भविष्यकालीन आर्थिक स्थैर्य निर्माण होईल. गुंतवणुकीसाठी योग्य वेळ आहे. दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी वेळ चांगला आहे. मात्र कोणत्याही मोठ्या निर्णयामुळे तज्ज्ञांचा सल्ला घ्या. नवीन घर किंवा जमीन खरेदीसाठी योग्य वेळ आहे. जुगार, अनावश्यक व्यवहार किंवा जोखीमपूर्व गुंतवणुकीपासून दूर राहा. अतिरिक्त कमाईच्या गोष्टींकडे लक्ष द्या.
कौटुंबिक जीवन, आनंदाचा प्रवाह. कुंभ राशीच्या जातकांसाठी कौटुंबिक वातावरण हे शांततेने आणि आनंदाने भरलेले असेल. शुभ कार्य घडणार. घरामध्ये साखरपुडा, लग्न किंवा मुलाचे यश यामुळे आनंदी वातावरण राहील. कठीण काळात कुटुंबियांचा पाठिंबा मिळणार. तुम्हाला कुटुंबातील सदस्यांचा पूर्ण पाठिंबा मिळेल. एखाद्या महत्त्वाच्या निर्णयासाठी घरातील व्यक्तींचे मत घेणे गरजेचे आहे. कुंभ राशीसाठी हा महिना खूप फायदेशीर ठरेल. नवीन सदस्यांचे आगमन होणार आहे. परिवारात नवीन सदस्यांचे आगमन होईल, जसे की लग्न किंवा मुलाचा जन्म होण्याची शक्यता आहे किंवा मुलीचाही जन्म होण्याची शक्यता आहे. विवाहित व्यक्तींसाठी हा महिना जास्त खास असेल. जोडीदारासोबतचे नाते आणखीन बळकट होईल. सिंगल असलेल्या व्यक्तींसाठी नवीन प्रेमसंबंध सुरू होण्याची शक्यता आहे. एखादी खास व्यक्ती तुमच्या जीवनात येणार आहे. सामाजिक आणि वैयक्तिक नातेसंबंध, नवीन सुरुवात होणार. मित्रमंडळींसोबत तुमचा वेळ आनंददायक जाईल. नवीन ओळख तयार होईल, ज्यामुळे वैयक्तिक किंवा व्यावसायिक जीवनात प्रगती होईल. सामाजिक कार्यक्रमात सहभागी होण्यामुळे तुमचा समाजातील मानसन्मान वाढेल. आता जाणून घेऊयात आरोग्य. निरोगी जीवनशैलीकडे लक्ष द्या. फेब्रुवारी महिन्यात आरोग्य चांगले राहील, पण काही लहान सहान त्रास होऊ शकतात. सर्दीमुळे खोकला किंवा सांधेदुखी होण्याची शक्यता आहे. रोजचा आहार आणि झोपेचे वेळापत्रक नियमित ठेवा. कामाच्या आणि कौटुंबिक जबाबदाऱ्यामुळे थोडासा मानसिक त्रास येऊ शकतो. ध्यानधारणा आणि योगाच्या मदतीने तणाव कमी होईल. स्वतःसाठी वेळ काढणे महत्त्वाचे आहे. दररोज 15 ते 20 मिनिटे व्यायाम करा. नैसर्गिक उपायांनी शरीराची प्रतिकारशक्ती वाढवा. बाहेरचे केमिकलयुक्त गोष्टी अजिबात घेऊ नका, त्यामुळे जास्त शरीराचे नुकसान होईल. आता विद्यार्थी आणि स्पर्धा परीक्षेतील यश. शिक्षण क्षेत्रातील जास्त हा महिना अत्यंत शुभ ठरेल. परीक्षेत अपेक्षित यश मिळेल. स्पर्धा परीक्षांना बसलेल्या विद्यार्थ्यांना चांगले निकाल दिसून येतील. उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याची संधीही मिळेल. अभ्यासात सातत्य ठेवा. लक्ष विचलित होण्यापासून स्वतःला दूर ठेवा. आता ज्योतिषीय उपाय. नशिबाची साथ मिळवण्यासाठी शनिवारी शनिदेवाच्या मंदिरात जाऊन तिळाचे दान करा आणि दररोज ओम नमः शिवाय या मंत्राचा 11 वेळा जप करा. एखाद्या गरीब व्यक्तीला अन्नदान करा आणि पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा, कारण हा रंग तुमच्यासाठी शुभ ठरेल. शुभ रंग निळा, पिवळा आणि जांभळा. कुंभ राशीच्या जातकांसाठी फेब्रुवारी 2025 हा महिना यश, संपत्ती आणि आनंदाने भरलेला असेल. जीवनाच्या विविध क्षेत्रांमध्ये तुम्हाला यशस्वी होण्याची संधी मिळेल.
मेहनत, सकारात्मक दृष्टिकोन आणि योग्य निर्णय घेतल्यास तुम्हाला यशस्वी जीवनाकडे नेणाऱ्या सर्व गोष्टींचा लाभ होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ कुंभ राशीच्या लोकांना शेअर करायला विसरू नका. तसेच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. श्री swami samarth.